शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेअंतर्गत हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. तर हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यात कधी जमा होईल याकडे तमाम शेतकरी बांधवांचे लक्ष लागलेले असतानाच राज्याचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे यांनी सांगितल्याप्रमाणे दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून हे अनुदान वाटप करण्याचे निर्देश प्रशासनाला दिलेले होते. परंतु दहा सप्टेंबर ही तारीख उलटून गेली तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात सोयाबीन व कापूस अनुदानाचे पैसे जमा झालेले नाहीत. तर सोयाबीन व कापूस अनुदानाच्या वाटपास विलंब का होत आहे या संदर्भात आपण मागील व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेतलेली होती. तर मित्रांनो, आता जे सामायिक खातेदार आहे त्यांची जी काही प्रक्रिया आहे त्यामुळेच हा विलंब होत आहे. तर आता सामायिक खातेदारांना एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे, तरच त्यांना हे सोयाबीन व कापूस अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होतील. तर काय आहे हे महत्त्वाचे काम या व्हिडिओमध्ये थोडक्यात समजून घेऊयात. त्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला मग सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन व कापूस अनुदानाचे वाटप करण्यासंदर्भात शासनानं एक जी प्रक्रिया सुरू केलेली होती त्या प्रक्रियेचा एक भाग म्हणजे जे काही पात्र लाभार्थी होते त्यांच्याकडून या ठिकाणी आधार संदर्भातील एक जे संमतीपत्र आहे ते मागविण्यात आलेले होते आणि जे सामायिक खातेदार असतील तर त्याकडून जे सामायिक खात्याचं जे आहे तर ना हरकत पत्र या ठिकाणी मागविण्यात आलेलं होतं. तर सामायिक खातेदार जे असतील, समजा एका सातबाऱ्यात जर या ठिकाणी चार नावं असतील, सामायिक क्षेत्र असेल तर त्यापैकी एका जणाला या ठिकाणी पैसे मिळावेत म्हणून इतर तीन सहखातेदारांनी त्याला संमती देणं आवश्यक होतं, त्यांच्याकडून ना हरकत पत्र देणं आवश्यक होतं. परंतु बऱ्याच ठिकाणी काय झालं की हे जे सामायिक क्षेत्रासंबंधीचं जे काही ना हरकत पत्र होतं तर ते एका सह खातेदाराने या ठिकाणी इतर तीन सहखातेदारांची सह्या स्वतःच करून दिलेली होती किंवा मग बऱ्याच ठिकाणी असं झालं की चारही सहखातेदारांनी या ठिकाणी आपापले संमतीपत्र या ठिकाणी जमा केले, त्यामुळे या ठिकाणी मोठा गोंधळ उडाला. तर या गोंधळामुळेच शासनानं दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचं पत्र या ठिकाणी काढून एक महत्त्वाचा निर्णय घेतला. तो निर्णय म्हणजे दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कृषी आयुक्तालयानं एक पत्र जारी केलं, ज्यामध्ये सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत संयुक्त खातेदारांचे ना हरकत पत्र ॲफिडेव्हिट स्वरूपात घेण्यासंदर्भातील हे पत्र होतं. त्यानुसार संयुक्त खातेदारांच्या बाबत मदत व पुनर्वसन विभागामार्फत देण्यात येत असलेल्या मदतीच्या अनुषंगानं त्यांच्यापैकी एका सह हिस्सेदार यांच्या नावावर मदतीची सर्व रक्कम जमा करताना ॲफिडेव्हिट घेतली जाते. त्यानुसार कापूस सोयाबीन मदतीची रक्कम सुद्धा जमा करण्यासाठी इतर सर्व हिस्सेदार यांचे ना हरकत प्रमाणपत्र हे ॲफिडेव्हिट स्वरूपात घेण्यात यावे अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. सदर संयुक्त खातेदारपैकी ज्याच्या नावावर रक्कम जमा करायची आहे त्याने सदर ॲफिडेव्हिट व त्याच्यासोबत आधार संमतीपत्र हे कृषी विभागाकडे मदत मिळण्यासाठी सादर करायचे आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जे सामायिक क्षेत्र असतील ज्यांचं, त्यामधील जे संयुक्त जे खातेदार असतील तर त्यांना या ठिकाणी शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर या ठिकाणी ॲफिडेविट करून हे संमतीपत्र, नाहरकत पत्र या ठिकाणी कृषी विभागाकडे जमा करायचे आहे, तरच त्यांना सोयाबीन व कापूस अनुदानाचे पैसे हे मिळणार आहे. जोपर्यंत हे जे अनु ॲफिडेविट जमा केले जात नाही तोपर्यंत पुढची प्रक्रिया ही रखडलेलीच असेल आणि सोयाबीन व कापूस अनुदान अनुदानाच्या वितरणासाठी या ठिकाणी विलंब होणार आहे. तर मित्रांनो, लक्षात असू द्या, तुमचं जर सामायिक क्षेत्र असेल तर आजच आपलं शंभर रुपयांचं स्टॅम्प पेपर घ्या, त्याला सेतू सुविधा केंद्रात जाऊन त्याला ॲफिडेविट करून घ्या आणि ते ॲफिडेविटवर तहसील कार्यालयात जाऊन सही वगैरे घेऊन घ्या आणि नंतर ते ॲफिडेविट या ठिकाणी तुम्हाला कृषी विभागात जमा करायचं आहे. कोणती नोटरी वगैरे करायची गरज नाही. हे ॲफिडेविट दिल दिल्याशिवाय तुमचं नाव पात्र लाभार्थ्यांच्या यादीत येणार नाही, तुमची केवायसी केली जाणार नाही आणि तुमचं जे अनुदान हे या ठिकाणी जमा होणार नाही. त्यामुळे तुम्ही सामायिक खातेदार असतील तुम्ही तर या ठिकाणी तुम्हाला हे लवकरात लवकर ही कागदपत्रे तात्काळ कृषी विभागाकडे जमा करायची आहे, कारण या सामायिक खातेदारांच्या या प्रक्रियेमुळेच या अनुदान वाटपास विलंब होत आहे, याद्या लवकर तयार होत नाही आहेत आणि याद्या पोर्टलला अपलोड होत नाही आहेत. तर आशा करतो की तुम्हाला ही माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर कॉमेंट करून नक्की विचारा. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.